नमस्कार, मी उमेश घोंगडे, BAKHARLiveमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. निवडणुकीच्या निकालामध्ये अनेकांना धक्के बसलेत, अनेकांनी नवे रेकॉर्ड केलेत, अशा वेगवेगळ्या अनेक गोष्टी कालच्या निकालामध्ये आहेत. त्यातल्या अनेक गोष्टींवरती आपण कालही बोललोय, आजही बोललोय. आता एका नव्या विषयावरती आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. खरं तर अजितदादा पवार हे गेल्या अनेक अनेक निवडणुकांमध्ये सर्वाधिक लीडनी, सर्वाधिक मत मतं घेऊन विजयी होणारे उमेदवार आहेत. पण यावेळी थोडंसं वेगळं घडलंय. यावेळी भारतीय जनता पक्षाचे चंद्रकांतदादा पाटील यांनी अजित पवारवरती मात केलेली आहे. अजितदादांचं लीड हे एक लाख आठ हजार तर चंद्रकांतदादांचं लीड हे एक लाख बारा हजार. या बाबतीत तरी किमान अजितदादांवरती चंद्रकांतदादांनी मात केलेली आहे. pune जिल्ह्यामध्ये यावेळी सर्वाधिक मतांचं लीड आहे ते चंद्रकांतदादा पाटील यांच्या नावावरती आहे. दोन नंबरला अजितदादा आहेत. मला असं वाटतं की अजितदादा गेल्या वर्षी दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये तब्बल एक लाख पासष्ट हजारांच्या मताच्या लीडने आले आणि राज्यात एक नंबरला आले होते. यावेळी राज्यामध्ये काशीराम पावरा हे एक लाख पंचेचाळीस हजारांचं लीड घेऊन शिरपूर विधानसभा मतदारसंघातनं निवडून आलेत. दोन नंबरला आहेत शिवेंद्रराजे भोसले, ते एक लाख बेचाळीस हजारांच्या लीडने आहेत. यादी बरीच मोठी आहे, एक लाखापेक्षा जास्त मताने निवडून आलेल्या लोकांची. आपण अजितदादा आणि चंद्रकांत दादांच्या संदर्भात Avinash Thorat यांच्याशी बोलू. अजितदादांच्या पुढं चंद्रकांत दादा कसे गेले यावेळी, काय काय सांगता येईल?
नाही, एक गोष्ट साहजिक आहे की अजितदादा पवार यांना म्हणजे अगदी जर आपण मतमोजणीपूर्वी पाहिलं तर अजित पवार <clears throat> पराभूत होतील असं म्हणणारे पण अनेक जण होते. अजित पवारांचं लीड हे दहा ते बारा हजारपेक्षा कमी असेल असं म्हणणारे अनेक जण होते. चाळीस हजारापर्यंत अजित पवार जाऊ शकतील पडतील असं म्हणणारे होते.
आणि पन्नास टक्के लोक तर खरं अजितदादा पडतील असंच म्हणत होते.
तर त्याच्यामुळे अजितदादांना एक लाख आठ हजार मतं मिळाली. हे म्हणजे मतं मिळाली म्हणण्यापेक्षा त्या मतात ते खूप मोठं आहे.
मोठ त्या अर्थानं कौतुक आहे.
पण आपण चंद्रकांत दादांबद्दल येऊ तर चंद्रकांत दादांना म्हणजे चंद्रकांत दादांना गेली पाच वर्षे, ह्या निवडणुकीच्या अगोदर पाच वर्षे त्यांना एका पद्धतीने हिनवलं गेलं होतं. ते का म्हणजे अगदी अजितदादांनी सुद्धा एक दोन वेळा असं म्हणजे त्यांना ओझरत उल्लेख केले होते भाषणांमध्ये की तुम्ही निवडून कशी म्हणजे तुम्हाला किती, मी एक लाख पासष्ट हजारांनी येतो, राज्यात सर्वाधिक मतांनी येतो.
हो, भाषणांमध्ये बोलताना
तर चंद्रकांत दादा पाटलांनी गेली पाच वर्ष ते खरं म्हणजे pune शहरातले नाहीत असा त्यांच्यावर आरोप खूप झाला होता. परंतु गेली पाच वर्ष pune शहरातला पण आमदार pune शहरात इतकं लक्ष देणार नाही तितकं त्यांनी दिलं होतं. एकतर ते पालकमंत्री होते, खूप म्हणजे अजितदादा येईपर्यंत तेच पालकमंत्री होते. मतदारसंघातल्या प्रत्येक कार्यक्रमाला त्यांच्या आवर्जून हजेरी असायची. मतदारसंघात त्यांनी अनेक उपक्रम राबवले, म्हणजे अगदी गणपतीपासून ते हे याच्यापर्यंत दसऱ्यापर्यंत त्यांचे उपक्रम राहायचे. आणि ह्या सगळ्या ह्याच्यातून त्यांनी असं एक मनात घेतलं होतं की आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये इथून चांगलं लीड मिळवायचे. आणि सगळे जे आत्ता निवडणुकीत ते पत्ते जे होते म्हणतात ते सुद्धा त्यांच्या बाजूने पडले. म्हणजे अमोल बालवडकर भाजपचे नगरसेवक होते, ते बंडखोरी करण्याच्या तयारीत होते, परंतु अमोल बालवडकरांची बंडखोरी टाळण्यात देवेंद्र फडणवीस आणि चंद्रशेखर बावनकुळे यांना यश आलं. आणि स्वतः दादांनी जाऊन त्यांच्याकडं अजित चंद्रकांत दादांनी जाऊन की त्यांना सोबत घेतलं, अमोल बालवडकर त्यांच्या प्रचारात आले. दुसरी गोष्ट म्हणजे चंद्रकांत दादांचं एकंदर प्रचाराची जी रणनीती होती तर ती पण खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी राबवली. चंद्रकांत दादांनी फारसा कोणावर टीका केली नाही आणि विरोधकांना त्यांनी अनुलेखाने मारलं. म्हणजे त्यांच्या विरोधात आता कोण होतं हे म्हणजे अनेक आपण आपले सगळे मतदारसंघ जर पाहिले तर तिथं खूप अशी चुरशीची लढाई होती.
अगदी खरं आहे,
परंतु इथं त्यांच्या विरोधात चंद्रकांत मोकाटे हे शिवसेना ठाकरे गटाचे होते आणि किशोर शिंदे हे मनसेचे होते. याच किशोर शिंदेंना गेल्यावेळी चौऱ्याऐंशी हजार मतं मिळाली होती, परंतु यावेळेस त्यांना अगदी एकोणीस हजार मतांवरती त्यांना यावं लागलं. आणि विशेष म्हणजे यावेळी त्यांच्यासाठी राज ठाकरेंची सभा झाली होती. पण चंद्रकांत दादांचा जो कोथरूड मतदारसंघामध्ये जो एकंदर वावर गेले पाच वर्ष राहिला तर त्याच्यामुळे येथील मतदारांनी असं स्वीकारलं की दादा आपले आहेत आणि त्याच्यामुळे त्यांना ती लीड मिळू शकलं. दुसऱ्या बाजूला अजित पवारांचं काय झालं होतं की युगेंद्र पवार यांच्यासारखा म्हणजे पवार घरातीलच एक उमेदवार होता आणि त्याच्यामुळे अजितदादांना हे जे लीड मिळालं हे मला वाटतं म्हणजे त्यांना त्यांच्या अपेक्षेपेक्षा पण खूप जास्त आहे.
खरं आहे, खरं आहे. तुम्ही अगदी अगदी खरं आहे की गेल्या निवडणुकीत दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये चंद्रकांतदादा बाहेरचे आहेत अशा पद्धतीने हिनवलं गेलं, ते कसे पडतील, त्यांचा कसा पराभव होईल असा अनेकांनी प्रयत्न केला, तरीसुद्धा इतक्या संकटातून ते साधारणपणे चोवीस पंचवीस हजारच्या लीडने निवडून आले होते. त्यानंतर मात्र गेली पाच वर्ष आमदारांनी मतदारात संपर्क कसा ठेवावा याचं एक उत्तम उदाहरण पाच वर्षात चंद्रकांतदादांनी घालून दिलं होतं आणि आपण आता सांगितलं तसं त्याचं फळ, त्याचं फलित चंद्रकांतदादांना मिळालं मिळालं आणि ते अजितदादांच्यापेक्षा सुद्धा अधिक लीडनं निवडून आले, हे अगदी खरं आहे. आणि खरं तर मी म्हटलं तसं की खरोखरच याच पद्धतीनं आमदारांनी लोकांशी, मतदारांशी संपर्क ठेवायला हवा. साधारणपणे या निवडणुकीमध्ये एक लाखाहून अधिकच्या मताधिक्याने निवडून आलेल्या उमेदवारांची संख्या ती साधारणपणे पंधरा असावी, साधारण पंधरा.
पंधरा आहे पंधरा आहे.
तर ती नावं सांगता येतील?
हां, तर ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राज्यात सगळ्यांना अपेक्षा अशी होती की शिवेंद्रराजे भोसले हे सर्वाधिक मतांनी निवडून येतील, कारण उदयनराजे भोसलेंनी स्वतः असा निर्धार केला होता आणि ते म्हणाले होते डायरेक्ट, उदयनराजेंचा आपल्याला माहिती आहे की कशा पद्धतीने बोलतात की शिवेंद्राला राज्यात सर्वाधिक मतांनी निवडून आणू. तर ते शिवेंद्र उदयनराजेचा शब्द थोडासा खाली पडला पण जास्त नाही. शिवेंद्रराजे दुसऱ्या क्रमांकावर आलेत, एक लाख बेचाळीस हजार मतांनी निवडून आलेत. पण काशीराम पावरा, शिरपूर मतदारसंघ, अमरीशभाई पटेल यांचा हा बालेकिल्ला मानला जातो. ही आणि विशेष म्हणजे ही जागा राखीव आहे, पण अमरीशभाई पटेल यांची सगळी ताकद त्यांच्यासोबत असल्यामुळे ते एक लाख पंचेचाळीस हजार मतांनी निवडून आलेत. तिसरं सगळ्यात आश्चर्यकारक म्हणजे ती पण गोष्ट म्हणजे ती सुद्धा आपण चर्चा खूप केली होती की धनंजय मुंडे यांचा पराभव होऊ शकतो असं म्हणणारे अनेक जण होते. म्हणजे विशेषतः म्हणजे ज्या मराठवाड्यातले अनेक जण जे भेटायचे आणि त्याच्यामध्ये काही जण म्हणायचे की तिथलं मराठवाड्यामध्ये कशा पद्धतीने तो मराठा आरक्षणाचा हे आहे, तर धनंजय मुंडे एक लाख चाळीस हजार मतांनी निवडून आलेले आहेत आणि त्यांनी राजेसाहेब देशमुख म्हणून जे आहेत ते त्यांचा पराभव केलेला आहे.
एक चाळीस.
तिसरे आहेत बागलांमधून भाजपचे दिलीप बोरसे, तर ते एक लाख एकोणतीस हजार मतांनी निवडून आलेत. चौथे उमेदवार आहेत तर ती पण इंटरेस्टिंग लढत होती, झाली असती कदाचित. आशुतोष कोपरगावमध्ये आशुतोष काळे, विवेक कोल्हे त्यांच्या विरोधात उभे राहणार होते, परंतु ऐनवेळी देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या आई स्नेहलता कोल्हे यांच्याशी संपर्क साधला, विवेक कोल्हेंनी उमेदवारी मागे घेतली आणि त्याच्यामुळे आशुतोष काळे हे एक लाख चोवीस हजार मतांनी निवडून आलेत.
आणखी एक आपण म्हणजे ती पण लढत अशी म्हणजे आपण जे माध्यमांमध्ये ती लढत म्हणून रंगवली गेली होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, धर्मवीर केदार शिंदे जे म्हणजे धर्मवीर आनंद दिघे यांचे पुतणे केदार दिघे, आणि ते केदार दिघे कायम आपण जर पाहिलं तर जेव्हापासून एकनाथ शिंदे यांनी बंड केलं तेव्हापासून केदार दिघे यांना त्यांच्या विरोधात प्रोजेक्ट केलं जाते, परंतु तरीही एकनाथ शिंदे यांचा एक लाख वीस हजार मतांच्या पराभव झाला.
आनंद दिघेंच्या पुतणे
त्यानंतरचं नाव आहे नागपूरमधून नागपूर पूर्वमध्ये कृष्णा खोपडे, ते एक लाख पंधरा हजार मतांनी निवडून आले. त्यानंतर आहेत प्रताप सरनाईक, त्यांची पण खूप चर्चा झाली होती, एकनाथ शिंदे सोबत गेले, त्यांनी पत्र लिहिलं होतं, तर त्या ते एक लाख नऊ हजार मतांनी निवडून आलेले आहेत. आणखी एक आपल्यासाठी म्हणजे आपण pune जिल्ह्यात खूप त्याची चर्चा करत होतो की मावळमधून म्हणजे अगदी पैंजा लावणारे लोक होते की बाप्पू भेगडे निवडून येणार, आणि ते बाप्पू भेगडे ना, कारण या मावळ मतदारसंघात काय झालं होतं की एकतर राष्ट्रवादी काँग्रेसची सगळी ताकद बाप्पू भेगडेंच्या बाजूने उभी राहिली होती.
हो निवडून येतील.
दुसरी गोष्ट म्हणजे भाजपच्या पूर्ण कार्यकारिणीने राजीनामा देऊन बाप्पू भेगडे यांचा प्रचार सुरू केला होता. परंतु तरीही एक आजच सकाळी जेव्हा सुनील शेळके जे तिथून निवडून आलेत राष्ट्रवादी जे अजित पवार गटाचे, ते अजित पवारांना भेटले आज. तर अजित पवारांनी फार भारी किस्सा सांगितला. तर ते म्हणाले की मोदींच्या सभेला आम्ही गेलो होतो आणि सुनीलला बाहेर उभा केला होता, तर मी मोदींना सांगितलं की ते आमचा एक आमदार बाहेर आहे, तर ते आले बाहेर, तर ते त्यांच्या सिक्युरिटीने त्यांना शेळकेंना बोलून घेतलं आणि मग मोदींना अजितदादांनी ओळख करून दिली की हे आमचे आमदार. तर त्यांनी त्यांच्यासोबत सुनील शेळकेंनी त्यांच्यासोबत फोटो काढला आणि ते त्यांना एकट्याला म्हणजे बाकीच्या आमदारांना वेगळा फोटो मिळाला नाही, फक्त सुनील शेळकेंना वेगळा फोटो मिळाला.
फोटो
आणि तो फोटो त्यांनी म्हणजे पूर्ण भाजप विरोधात असताना, म्हणजे याचा अर्थ एक मोदी करिश्मा किती आहे त्या एका फोटोवर निवडणूक फिरवली असं अजितदादा स्वतः म्हणतायत.
आणि तोच व्हायरल झाला.
ते पण म्हणजे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे अध्यक्ष म्हणतायत की मोदींच्या एका फोटोवर निवडणूक फिरली गेली. तर मला वाटतं की ते तिथं त्यांना एक लाख आठ हजार पाचशे पासष्ट गेल्या वेळीपेक्षा जास्त मताधिक्य, गेल्या वेळी स्वतः त्यांची निवडणूक खूप गाजली होती, बाळा भेगडेचा त्यांनी पराभव केला होता. त्यानंतर आहेत मेळघाटचे भाजपचे आमदार केवलराम काळे, एक लाख सहा हजार मतांनी निवडून आलेले आहेत. आणखी एक म्हणजे रंगतदार लढत होती की हे मालेगाव बाह्य मतदारसंघातून दादा भुसे यांच्या विरोधात यावेळी खूप आव्हान उभे केलेले राष्ट्रवादी आणि सगळे एकत्र आलेत, पण ते सुद्धा एक लाख सहा हजार मतांनी निवडून आलेत. आणखी एक पुण्यात pune जिल्ह्यातली जागा शंकर जगताप, शंकर जगताप यांना सुद्धा राहुल कलाटे यांनी आव्हान दिले. गेल्या पोटनिवडणुकीत कमी मतांनी हे अश्विनी जगताप यांचा विजय झाला होता, परंतु शंकर जगताप यांनी अगदी स्वतःचं म्हणजे लक्ष्मण जगताप आणि अश्विनी जगताप यांच्यापेक्षा जास्त मताधिक्य घेतलं आणि ते एक लाख तीन हजार मतांनी निवडून आलेले आहेत. तर मला असं वाटतं की हे सगळे पंधरा जे आहेत आणि आता ह्याच्यानंतरचे म्हणजे एक आणखी एक नाव म्हणजे ते एक लाख नाही झालेलं, परंतु जितेंद्र आव्हाड हे पंच्याण्णव हजार मतांनी निवडून आले. नजीब मुल्ला हे त्यांचे एकेकाळचे सहकारी, त्यांना खूप ताकद दिली होती, ठाण्यामधून त्यांचा पराभव करायचा, पण ते पंच्याण्णव हजार मतांनी निवडून आलेत.
जवळपास गेलेत.
म्हणजे मला असं वाटतं की ही जी आकडे जर आपण पाहिले तर या म्हणजे खरोखर या आमदारांनी काय असा करिश्मा केला, म्हणजे त्यांचं खरोखर बाकीचे जे इच्छुक आमदार आहेत इथून पुढे ज्यांना लढायचे तर त्यांनी त्यांचे खरोखर अभ्यास करण्यासारखे हे आमदार आहेत.
अगदी खरं. या निवडणुकीतलं आणखी खरं तर वैशिष्ट्य आहे की भारतीय जनता पक्षाचे बहुसंख्य जे लोक निवडून आलेत जितेंद्र आव्हाडांचा एक अपवाद सोडला तर बहुसंख्य महायुतीचे जे निवडून आलेत, आता जी काही नावं होईल ते खूप मोठ्या फरकानं निवडून आलेत. आणि महाविकास आघाडीचे जे लोक निवडून निवडून आलेले आहेत ते फा त्यांच्यामधला ह्याचा लीडचा फरक फारसा नाही. असं एक असं एक हां, तेच अगदी खरं आहे.
पहिल्या पंधरा पहिल्या पंधरामध्ये महाविकास आघाडीचं एकही नाही.
येस, तर असं होतं एकूण हे चित्र. आपण थांबूया आता याच व्हिडिओ. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.